सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
3 दिवसाच्या विश्रांतीनंतर परतीच्या पावसाने नांदगाव मनमाडसह nashik जिल्ह्याच्या ग्रामीण भागात रात्रीपासून धुमाकूळ घातला. मुसळधार पावसामुळे शेतात पाणीच पाणी झाले. त्यामुळे उरली सुरली पिके देखील हातातून जात असल्याचे पाहून शेतकरी हतबल झाला आहे. नांदगाव तालुक्यातील 7 मंडळांपैकी केवळ 3च मंडळांचे पंचनामा करण्याचे आदेश देण्यात आले असून उरलेल्या 4 मंडळांचं काय असा सवाल शेतकरी बांधवांकडून उपस्थित केला जात आहे. मका, कांदे, टोमॅटो हे सर्व पिके हातातून गेली. मात्र दसरा दिवाळीच्या वेळी झेंडूच्या फुलांकडून 2 पैसे उत्पन्न मिळाले असते, मात्र तेही हिरावले गेले आहे. शेतीसाठी केलेला भरमसाठ खर्चही निघणार नसल्याने आता आमची दिवाळी अंधारातच करावी लागेल असे मत महिला शेतकरी व सरपंच यांनी व्यक्त केले. तर 2 दिवसात नांदगाव तालुक्यातील सर्वच्या सर्व मंडळांचे पंचनामे झाले नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशाराही किसान सभेच्या वतीने देण्यात आला आहे. जागर जनस्थान करता अमीन शेख, मनमाड.
नांदगाव तालुक्यामधील मनमाड महसूल मंडळ असेल, हिसवळ महसूल मंडळ व बार्डी महसूल मंडळामध्ये काल प्रचंड असा अतिवृष्टी झालेली आहे रात्रीपासून आणि आता सकाळी 11:30 पर्यंत हा पाऊस सातत्याने चालू होता. त्यामुळे मका, कांदा, त्यानंतर फुलं असेल, त्याचप्रमाणे बाकीचे भाजीपाल्याचे काही पिकं असतील यांचं 100% नुकसान झालेलं आहे. आणि आमची अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने मागणी की या सर्व मंडळातील शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये नुकसान भरपाई दिली पाहिजे, हेक्टरी नाही, कारण याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेलं असल्यामुळं शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारने त्वरित एकरी 50,000 रुपये नुकसान भरपाई देण्याचं जाहीर करावं अशी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने मी मागणी करतो. अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही.
काय नाव आपलं आणि काय परिस्थिती तुमच्या गावची?
मी पुरुषोत्तम मुनगळ, नांदगाव तालुक्यातील वंजारवाडी गाव या गावाचा रहिवासी असून आज परिस्थिती जर पाहिली तर 2 दिवसापासून सलग मुसळधार पाऊस चालू आहे. पण प्रत्यक्षात आज सगळ्या पिकांची जमीनदोस्त झालेली आहे. टोमॅटो पीक पूर्णपणे 100% गेलेलं आहे. मका जमीनदोस्त झालेली आहेत. त्याच्यानंतर फुलांचा एक फुलंही तोडता येणार नाही अशी आज परिस्थिती आहे. त्याच्यामुळं आज जर 5 एकराचं माझं क्षेत्र असून त्याला जवळ 3-3.5 लाख रुपये माझा खर्च झालेला आहे आणि आज मुळात रुपया देखील खर्चातून म्हणजे उत्पन्न निघालेलं नाही. तर आज शासनाला मी एक विनंती करतो की शासनाने कमीत कमी एकरी आम्हाला 50,50,000 रुपये इतकं आम्हाला रक्कम अनुदानात द्यावी किंवा शासनाने योग्य तो पंचनामे 100% पंचनामे करून त्याची योग्य ती कारवाई करावी. तहसीलदारांना तसं आम्ही सांगतो आणि तलाठी आजपर्यंत कोणीही शासनाचा कार्यकारी किंवा अधिकारी कोणी आजपर्यंत गावात आलेलं नाही. तशी दखल शासनाने घ्यावी ही मी शासनाला नम्र विनंती करतो.
काय नाव आपलं?
मी नांदगाव तालुक्यातील वंजारवाडी या गावची सरपंच आहे. आमच्या गावामध्ये फार नुकसानी झाले आहे आणि टोमॅटो, मक्का, आणखीन कांदे यांचे पूर्ण हे झालेले आहे, वावर जमीन उद्ध्वस्त झालेली आहे. यांनी सरकारने नोंद घ्यावी आमच्यावाली, नाही तर आमचा दिवाळी दसरा सगळ्यांचा अंधारात जाऊ शकतोय.